Sunage Ayurvedic food supplement and medicine. विकास कामं मागणं हे तुमचं काम व ती पूर्ण करणं तटकरे कुटुंबाची जबाबदारी. खासदार सुनील तटकरे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माणगाव तालुक्यातील तसेच रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनियुक्त पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ 20 सप्टेंबर रोजी इंदापूर येथील शकुंतला मंगल कार्यालय सभागृहात पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादीचे रायगड लोकसभा खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. हा सत्कार नवनियुक्त राष्ट्रवादी जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष केकाणे तसेच माणगाव तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळाराम काका नवगणे, रायगड जिल्हा नियोजन समिती सदस्यपदी रायगड जिल्हा महाड पोलादपूर माणगाव विधानसभा अध्यक्ष चंद्रशेखर बाबूशेठ खानविलकर यांच्या नियुक्तीबद्दल सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी तळाशे जिल्हा परिषद गण राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्षपदी माननीय पंचायत समिती सदस्य शैलेश भोनकर यांची तर इंदापूर पंचायत समिती अध्यक्षपदी महेश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरून बोलताना खासदार सुनील तटकरे म्हणाले की विकास कामं मागणं हे तुमचं काम व ती पूर्ण करणं ही मजसह तटकरे कुटुंबाची जबाबदारी आहे. यावेळी आपल्या मनोगतात बोलताना खासदार सुनील तटकरे म्हणाले की इंदापूर विभागातील जनतेनं तटकरे कुटुंबावर जीवापाड प्रेम केलंय आणि याची प्रचिती जनता निवडणुकीतील मतपेटीत दाखवून देते. 2024 लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी केलेल्या कामाची देखील खासदार तटकरे यांनी प्रशंसा केली. म्हणाले की अनेक विकास कामांची निवेदनं आली आहेत, ती सर्व कामं 24 ते 25 मध्ये फक्त मार्गीच लागतील असं नाही, पूर्णत्वास जातील. या मनोगतात लोकसभा निवडणुकीत अल्पसंख्याक मतदारांचा कल वेगळाच होता. त्यावेळी देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शादाब गैबी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. तसेच सुभाष केकाणे, निजामपूर विभागातून चंद्रशेखर बाबूशेठ खानविलकर, इंदापूर विभागातून ज्येष्ठ नेते शंकरशेठ देशमुख, दीपक शेठ जाधव, बाळाराम काका नवगणे यांनी तन मन धन लावून काम केले. म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेसचा खासदार म्हणून मी भारतीय संसदेत आहे. त्यामुळे काम मागणं हे तुमचं काम आहे, तसेच ती मार्गी लावणं हे खासदार म्हणून मी तसेच मंत्री म्हणून आदिती तटकरे व आमदार म्हणून अनिकेत तटकरे यांची जबाबदारी आहे आणि ती आम्ही पेलत आहोत. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
कोकण, महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, मुंबई या सगळ्या परिसरामध्ये आम्ही गेलो. गणेशाच्या आगमनाच्या निमित्ताने मधल्या कालावधीमध्ये यात्रा थांबली होती. दुसऱ्या टप्प्यातली यात्रेची सुरुवात तीर्थक्षेत्र असलेल्या श्रीवर्धनपासून उद्या त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे श्रीवर्धन, चिपळूण, परवा मोहोळ आणि माढा, तदनंतर पंतप्रधान महोदय आहेत पुन्हा एकदा, त्याच्यानंतर उरलेले मतदारसंघ अशी समज महाराष्ट्रातली यात्रा 5 तारखेच्या नियोजन करण्याचं आमचं नियोजन त्या ठिकाणी आहे. यामध्ये प्रामुख्याने लाडक्या भगिनीशी संवाद करणं, त्यांना जी योजना दिलेली आहे त्या बाबतीमधल्या त्यांच्या भावना जाणून घेणं, विद्यार्थीच्यासाठी मोफत शिक्षणाचा जी काही योजना दिलेली आहे त्याच्याबद्दलचं हितगुज करणं, शेतकऱ्यांच्या शेती पंपाला वीज माफी दिलेली आहे त्याच्याबद्दलचं हितगुज करणं, वीज गॅस सिलेंडर मोफत दिलेले आहेत त्याच्याबद्दलचा संवाद करणं, असा एक पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आणि दुसऱ्या सत्रामध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वाटपी आहे आणि श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवेआगरच्या परिसरामध्ये पर्यटन वाढल्यामुळे स्थानिक पर्यटन व्यावसायिकांच्या जवळ एक तासाचं चर्चासत्र त्या ठिकाणी आम्ही ठेवले. सरकारकडनं या स्थानिक पर्यटकांच्या अपेक्षा काय आहेत ते आम्ही जाणून घेण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न केला.
सर, एकीकडे
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.